गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. कडसा काढा हळूहळू घे बाहेर.
एक आपल्याच्यानं एक झाड तयार होणार.
तर आम्ही हे जे कडसाचं
जीवनामध्ये एक झाड लावलं पाहिजे.
कडसाचं जे नार. नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. तर आई आपल्या व्हिडिओमध्ये इकडेच सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार.
नमस्कार घेतलेला आहे. आणि आज
आज अनंत चतुर्थी आहे, गणपती विसर्जन.
अरे वा, इकडं चांगले तयार केलेले आहे.
हं.
छान दिसत आहे. साडी पण चांगली आहे.
विसर्जन आहे.
आणि इकडं सर्व तयार केलेले आहे. कशाची?
गणपती उठवायची.
गणपती उठवण्यासाठी. तर दिवे वगैरे सर्व लावलेले आहे, आरती ताट काढलेलं आहे आणि प्रसादाची थाली काढलेले आहे सर्व. आणि आपले गणपती बाप्पा आज त्यांना 10 दिवस पूर्ण झालेले आहे. म्हणजे पहिले चतुर्थीला बसले आणि दुसरे आता अनंत चतुर्थीला उठणार आहेत आणि त्यांचं आज विसर्जन होणार आहे आपल्या गणपती बाप्पाचं.
हो. अनंत चतुर्थीला उठले. हो.
तर त्यासाठी सर्व 10 दिवस झालेले आहे सर्व आपल्या गणपती बाप्पाला. 10 दिवस कसे गेले तर
माहीत नाही.
माहीत नाही पडले, कारण सर्व तयारी, सकाळी उठणं, आरती करणं, त्यानंतर संध्याकाळी परत आरती करणं आणि महालक्ष्मी बसल्या तेव्हापासून सर्व धार्मिकच झाले 5-7 दिवस. म्हणजे इकडे जेवण, महालक्ष्मीचं जेवण, गणपतीची आरती, गणपतीचं जेवण, 3-4 दिवस तर गणपतीचा प्रसादच होता चौकड. त्यामध्ये पण सर्व दिवस चालले गेले आहे ना.
हो.
मग आता आपले गणपती बाप्पा आज उठणार आहे,
आज हां, विसर्जन.
म्हणजे घरी जाणार आहे त्यांचे.
हं.
तर असं सर्व तयार चालू आहे. आता आमच्या इकडं अशाच प्रकारची तयारी करतात, तुम्हाला तेच दाखवत आहे. म्हणजे नेमके जे गणपती विसर्जन आहे ते कसं करतात आपल्या इकडं, सांगशील इकडे सर्वांना.
म्हणजे ताट वगैरे करतात. शेवटच्या दिवशी 5 दिव्याची आरती. शेवटी आरती बनावं लागते.
आणखी
नंतर विसर्जन.
आरती केल्याच्या नंतर कळस हलवून जे असते सर्व विसर्जन करायचं आहे.
हां. विसर्जन.
आणि गणपती बाप्पा जे आपले आहे तलावामध्ये, नदीमध्ये, विहिरीमध्ये, जसं चांगल्या ठिकाणी तिथं त्यांना सोडायचं.
हं. पहिलेच्या काळामध्ये तरी मातीचे गणपती असायचे, शाडू मातीचे. पण आजचा काळ असं झालेला आहे की म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे झालेले आहे. मग त्यामुळं नाही का पाण्याचा दूषित परिणाम होतो आहे.
तर एक गणपतीचं हे आहे, कारण गणपती विसर्जन नेमकं करायचं कुठं, बऱ्याच जणाला वाटत होतं की आधी चला बा सरळ सिटीमध्ये तर जवळपास विहिरी पण नसतात, तलाव पण नसतात, 5-5, 10-10 किलोमीटर जावं लागतात महानगरपालिकेच्या ठिकाणी. त्याच्यानंतर कुठं भेटलं तर भेटलं. पण आताचे याचे जे एवढे हे आहेत कसं प्लास्टर ऑफ पॅरिसचे, तर याला मुरायला पण वेळ लागते.
बस.
त्याच्या काही काही सिटीमध्ये तर समुद्र करतात, म्हणजे पाण्यात संगम, त्यामध्ये गणपती असतात, ते विसर्जन करायला होतात मेन ठिकाणी चौकात.
आणि पाणी पण दूषित. हां, त्यामुळे.
पण आपल्या इकडे खेळ असल्यामुळे जागीच तलाव आहे, जागीच विहिरी आहे आणि त्या विहिरीमध्ये आपण शिरवू शकतो.
पण
तर आपला गणपती आता पूर्ण जे गणपती आहे सार्वजनिक, तो गणपती निघालेला आहे.
तिथं.
तर त्या गणपतीमध्ये आपला गणपती घेऊन जायचा आहे आपल्याला विसर्जनासाठी. तर घरचं जे पद्धत आहे ते सांगितले आहे तुम्हाला. लगेच आरती करायची आहे आता. आरती करून कळस
हलवायचं.
कळसाला पूर्ण लावायचा आहे. आणि आज तर प्रश्न पडलेला आहे की कळसाचं नारळ फोडत असतात, पण आपल्या कळसाच्या नारळाला कोंब आलेला आहे.
हां. कोंब आलेला आहे.
लय मोठा आला ना ते को.
हां.
खूपच झाला. तुम्ही पाहिलं असेल पहिल्या दिवशी ते आता 10व्या दिवशी, 11व्या दिवशी.
चला, एक आपल्याच्यानं एक झाड तयार होणार.
तर आम्ही हे जे कळसाचं
आयुष्यात जीवनामध्ये एक झाड लावलं पाहिजे.
जे नारळ आहे तर हे फोडणार नाही आहे, तर याला आम्ही शेतामध्ये लावणार आहे चांगल्या पद्धतीनं.
शेतामध्ये.
जगलं तर चांगलंच राहील. आणि गणपती बाप्पा आता आपले आता 10 दिवस झालेले आहे, त्यांचं विसर्जन करायचं आहे. लगेच आरती करणार आम्ही आणि नंतर विसर्जन करणार.
विसर्जन.
हीच ठीक आहे ना?
आरती
गणपती बाप्पा मोरया.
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 हे लोक धुपतात.
चला दुरावाली दुरावाली.
हो.
गणपती बाप्पा मोरया.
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 सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरी पुरी प्रेम कृपा देवा. कुठे घात पहिले कळस. गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
कडसा काढा हळूहळू घे बाहेर हळूहळू.
वा वा, इकडून एक कोंब आहे ना. थांब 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 थांब, थोडा वेळ चला. आता गणपती, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, लवकर या.
एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
गणपती बाप्पा उठला. त्याच्या हाताला शिदोरी बांध.
तर असं आहे पूर्ण गणपती आता उठून झालेला आहे.
बांध.
आणि एक शिदोरी असते प्रसादाची, ती शिदोरी पण द्यावं लागते यासोबत.
इथं बांध ना या हाताले. आणि बांध तिथं. ते काढून घे फुल, फुल बाजूला कर.
तर असं असते, जेव्हा गणपती बाप्पा उठतात त्याच्यासोबत शिदोरी पण देतात. एक मनाचा भाव असते किंवा चला गणपती बाप्पा आपल्या उपाशी नाही राहिले पाहिजे. तर याचा समोर आता जे आहे गणपती बाप्पा आपले सरळ आता थेट आपल्याला न्यायचा आहे जो सार्वजनिक गणपती आहे तिथं. चला मित्रांनो, आपण पुढचा शूट आपला तिथंच राहणार आहे. भेटू आपण पुढच्या शूटमध्ये. आता जो मेन गणपती आहे विसर्जनाचा गावातला, तर त्या गणपतीचं विसर्जन आणि हे गणपतीचं विसर्जन सोबतच होणार आहे, त्यामुळे बाकीचा शूट आहे तिथलंच राहणार आहे. तर ओके, तर मित्रांनो सर्वजण आलेले आता सार्वजनिक गणपतीची गणपती आहे इकडे आता सर्वजण. आणि गणपती विसर्जन अशा प्रकारचे करताय, म्हणजे गावाच्या 2 किलोमीटर गणपती दूर आणलेला आहे धरणावरती. आणि इकडे धरण आहे, सर्वजण असे आरती वगैरे करताय. आणि मेन गणपती बाहेर असेल सार्वजनिक, आणि हा गणपती आहे. धरण आहे इकडं. डोळ्यांना पाय ना हा आहे ना मा गणपती. हे बाय ते डेकोरेशन केलेलं
हे मोराचा हे लायना बच्चा.
नाही, त्याच्यात नाही रे, हे मोराचा फेटा जे आहे ना ते फेटा पडलेला आहे त्याचं डेकोरेशनचा. आणि हे पूर्ण साईडला मणी लावलेला आहे, डिझाईन डेकोरेशन केलेलं त्याचं पूर्ण.
अबे हे वर हे मोराचा नाही आहे.
हो तेच नाही ना.
लायना लायना हे लायना ना. कोणते कोणते रे कोणाला ते हे
एक
दुसरं घ्या जेवढे.
तर असं सर्व गणपती चालू आहे एक एक.
काही नाही.
आणि हा गणपती देख अक्षय.
अक्षय नाराज आहे.
तो.
आपलं नारळ कोणतं?
तर बघा, अशा प्रकारचं आपले जे गणपती बाप्पा आहेत, तर बघा त्याचं डेकोरेशन जे होतं वरचं ते इथं <laughs> गेलेलं आहे, कारण आता पडला असेल ते थोडंसं सार्वजनिक. आणि बघा असा गणपती आहे. ॲक्च्युली काही काही प्रकार वेगवेगळे आहे आणि सर्वजण आपापला गणपती इथं विसर्जन करणार आहे. इकडे आरती झालेली आहे नेमकेच. आरती झाल्याच्या नंतर असे नारळ वगैरे फोडतात, सर्वजण नारळाचा प्रसाद करतात आणि आपापले गणपती पाहायला असतात. आणि सर्वात महत्त्वाचा राहिलेला आहे सार्वजनिक गणपती.